नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असणार. तर आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं की आज गुरुवार आहे, स्वामी समर्थांचा वार आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांचं नाव घेतच असते. तर आज काय कर्मना झाले, तर म्हटलं चला एक छोटासा vlog बनवाव. आणि बघू शकता तुम्ही आता मी कोंबड्या पण सोडलेल्या आहेत आणि कोंबड्या राखत राखत आता vlog पण बनवायचं चालले माझं. आणि त्यांनी तिकडं बसलेत गाईपाशी आणि म्हटलं चला vlog बनवावा. तर आज काय माहीत काय झाले की कर्माना झाले, देव आणखीन किती परीक्षा बघणार आहे माझी मलाच कळना झाले. किती पण म्हटलं ना आपण हसत राहावं, म्हणजे दुःख कोणाला सांगू नये, फक्त हसत राहायचा प्रयत्न करावा, तरी पण माझ्याकडून काय होईना झाले. तर दुःख म्हणजे दुसरं काय नाही हो, माझ्या मोठ्या बाबांचा 4 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला, त्याच्यातून त्यांनी वाचले, त्यांची तब्येत बरी झाली. नंतरच्याला माझ्या मोठ्या आईचं म्हणजे तब्येत बरी नव्हती, तिचं पण त्याच्यातून ती वाचली, म्हणजे तिचं पण बरं झालं. माझ्या पप्पांना लकवा मारला, त्यांची तब्येत ठीक झाली, ठीक आहे. म्हणजे देव पण एखाद्याची किती परीक्षा घेतो, किती परीक्षा घेतो. मी अक्षरशः एवढं नामस्मरण करते त्याचं, म्हणजे खूप नामस्मरण करते. मी पहिला स्वामी समर्थांना अजिबात म्हणजे मी मानत नव्हती, त्यांचं नाव पण घेत नव्हती मी. एकदा म्हणजे सहज आम्ही असं म्हणजे आता तुम्हाला सांगायचं झालं तर सांगतो की सहज आम्ही अशीच रागानं मी माझ्या माहेरी गेली होती निघून आणि ह्यांनी मला घ्यायला आले होते. मग घरी येताना एकदा आमचा ॲक्सिडेंट होता होता राहिला आणि त्यावेळेस माझ्या मावशीने मला एक स्वामी समर्थांचं छोटंसं पुस्तक दिलं, म्हणजे ग्रंथ दिला छोटासा, आणि मला म्हटली की तू हे वाचत जा, हे म्हणजे ग्रंथ घेत जा आणि संध्याकाळचं दररोज संध्याकाळी नामस्मरण करत जा आणि वाचत जा. मी मठात जाते, माझं भरपूर काही बदलले, तुझं पण बदलल बघ तर तू, म्हणून तिनं मला दिलतं आणि मी ते त्या माझ्या बॅगेत ठेवलं होतं. झालं तर संध्याकाळची वेळ होती, घरी यायला निघालो आणि 2 पोरं माझ्याजवळ, पुण्याहून ते मंगळवेढा एवढी मोठी आमची ट्रॅव्हलिंग होती आणि निघालो. तर काय सांगू मित्रांनो, अक्षरशः फक्त 1 सेकंद म्हणजे समोरून गाडी गेली आणि त्या गाडीचे ॲक्सिडेंट झालं आणि तो माणूस जागेवरच मेला.
आणि माझ्याजवळ होतं स्वामी समर्थांचं पुस्तक, माझ्याजवळ होते दोन मुलं. मी विचार करत होते त्यावेळेस जर मी तिकडून गेली असती, क्रॉस केला असता मी ती जागा, तर मी आणि माझी मुलं, माझा नवरा, माझा हा संसार कुठं असता, काय झालं असतं. तर खरंच स्वामी समर्थांचं पुस्तक माझ्याजवळ होतं म्हणून तर त्यांनी तर मला वाचवलं नाही ना त्याच्यातून. त्यांना म्हणजे एवढ्या मोठ्या संकटातून मला वाचवायचं होतं म्हणून तर त्यांनी माझ्याजवळ आले नाही ना. मी तर त्यांना कधी मानत नव्हते, म्हणून तर त्यांच्या रूपात तर मला मावशीने हे दिलं नाही ना. माझी मोठी आई पण म्हटली, नीती नेमानं वाचत जा, किती पण वाईट तुझ्यासोबत काय पण होऊ दे तरी तू वाचत जा. मी वाचत होते, पण पुस्तक वाचायला घेतले की घरात काहीतरी भांडणं हो, पुस्तक वाचायला घेतले की मुलांची किरकिरी चालू, त्याच्यामुळे मी मध्यंतरी आता बंद केलं पुस्तक वाचायचं. तरी पण मी वाचते अधूनमधून, पण ध्यान, नामस्मरण मनात माझे स्वामी महाराज माझ्या भरपूर आहेत. तर आणि असंच आईवडिलांची आता या 8 दिवसात सगळ्यांची तब्येत बरी नाही. आता मम्मीचं माझ्या ऑपरेशन सांगितले 2 दिवसानंतर, तर आता तिला ऐकल्यापासून तर आणखीनच त्रास व्हायला लागला आहे मला. तिचं पण ऑपरेशन आता मी म्हणजे तिकडं पण जायचे माझ्या माहेरी मी, तर नक्कीच तिकडे पण गेल्यावर मी ब्लॉग टाकेलच. फक्त मला एवढंच म्हणायचं होतं की देव किती परीक्षा बघणार आहे, आणखीन किती. मी तुमची एवढी पूजा करते, एवढं मी तुमच्यावर विश्वास ठेवते, एवढं मी सगळं करते, तरी पण माझी परीक्षा का बघितली जाते? किती पण चांगलं राहून मलाच का वाईट बोललं जाते, माझीच का परीक्षा घेतली जाते? त्यावेळेस तुम्ही मला वाचवलात म्हणून मी तेव्हापासून ते आतापर्यंत स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहते. मला हा ब्लॉग बनवायचा नव्हता, पण गुरुवार आहे, स्वामी समर्थांचा विशेष वार. आज माझा नवरा किती वर्ष झालं दत्त महाराजांची पूजा करतो, दत्तगुरूंची, स्वाम्यांची पूजा करतो आणि झालं तर उपवास करतो. आम्ही फळाची पण अपेक्षा करत नाही. हाय ना, 2 घास वेळेवर खायला भेटतं ना, बस झालं, एवढंच आम्हाला वाटतं. दुसरं काय नाही हो, काय नाही पाहिजे आम्हाला. 2 घास वेळेवर खायला भेटतं, हाय ते आपलं करून खातोय आपण, बस झालं. पण भरपूर म्हणजे भरपूरच चालले. तर ठीक आहे, म्हटलं आता जरा दुःख आले तर तुमच्यासोबत शेअर करावं. शेवटी तुम्ही माझी फॅमिलीच आहे आणि नक्कीच एखाद्याला कोणाला जर काय वाटलं तर नक्की मला कमेंट करून सांगा की का असं होतं. आपण एवढी पूजा करतो, एवढे म्हणजे देवाचं नामस्मरण करतो, एवढंही करतो, तरी पण देव का आपली परीक्षा घेतो का?
काहीतरी करायचा प्रयत्न केला. आता आम्ही म्हणजे आमची एक 1.5 लाखाची गाई पण मेली, 1.5 लाखाची आमची गाई पण मेली. म्हणजे असं काहीतरी काहीतरी घरात पण चाललेलं आहेच ते. त्याच्यातून होतं ना तर दुःख दुःख येतच चाललेलं आहे. बोलू पण वाटेना झाले मला, तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करते. दुःख दुःख होतच चालले आणि रडायचं काही कारण नाही आहे, मला माहिती आहे रडायचं काही कारण नाही त्याच्यात, होईल सगळं नीट. पण का देव माझी एवढी परीक्षा घ्यायला लागलाय का? का म्हणजे एवढं मी तुमचं हे करते तर का कधी माझं चांगलं होणार आहे? मी पण देवाला नेहमी हे विचारते, बस मला दुसरं काही नको, फक्त सुखात ठेव, माझ्या मुलांना सुखात ठेव, मला सुखात ठेव, बस दुसरं काही नको, मी एवढंच मागते. पण भरपूर मोठं ॲक्सिडेंट होताना वाचलं आणि बस तेव्हापासून मी स्वामी समर्थांची भक्त झाली. भक्त म्हणजे मी काही एवढी चांगली भक्त नाही, खरं सांगू माझ्या घरात स्वामी समर्थांची मूर्तीसुद्धा नाही आहे. इच्छा आहे पण मूर्ती पण नाही आहे. फक्त मी त्यांची मनात मूर्ती साठवते आणि त्यांची पूजा करते. मी असा विचार करते की देवाऱ्यावर माझं स्वामी महाराज बसलेत, बस दुसरं काही नाही, आणि मी त्यांची पूजा करते. तर असू द्या, घ्या समजून. मी तुमच्यासोबत एवढं शेअर केलं आहे, थोडंसं दुःख होतं, थोडंसं बरं वाटते की मी तुमच्यासोबत सगळं शेअर केलं. तर बघा आता मुलं, मी नाही बसली, मुलं जर कोंबड्या राखायला लागली ती मुलं, तर आता कोंबड्या कोंडायचे. ठीक आहे, तर नक्की सपोर्ट करा. Bye bye. Shri Swami Samarth. आता मी कोंबड्या कोंडलेल्या आहे, एवढं दाखवायचं होतं मला. हे बघा पिल्लू कोंबड्या आणि खाली पण आहेत भरपूर. चला तर बाय, आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.